नमस्कार मित्रांनो, आपलं संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं welcome. मित्रांनो, आज आपण रव्यापासून कुरवड्या कशा करायच्या ह्याची पूर्ण रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण ती रेसिपी बघूया. कारण आपण पाहतो तर लग्नामध्ये किंवा आपल्या रोजच्या आहारामध्ये, आपल्या जेवणामध्ये चव यावी म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे पापडं वापरत असतो. लग्नकार्य, समारंभ अशा अनेक ठिकाणी देखील पापड आपल्याला लागतात. म्हणून आजची रेसिपी अतिशय महत्त्वाची आहे, तर आपण ती बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी मिसेस रेणुका आपल्याला या रव्याच्या कुरवड्या कशा बनवायच्या, कशा करायच्या हे सर्व रेसिपी आपल्याला सांगणार आहे. अतिशय सोपी अशी ही पद्धत आहे. आपण ती बघूया. चला बोला.
रवा रात्रीच्याला भिजू घातला होता हा. आता हे पाणी उभं राहिलेलं हे वरचं फेकून द्यायचं पाणी.
Okay okay okay.
सावकाश काढायचं.
हा रवा किती किलो होता?
1 किलो रवा.
तर मित्रांनो, 1 किलो हा रवा सुरुवातीला प्रॅक्टिकल म्हणून आपण करत आहोत. तर ह्या 1 किलो रवा रात्रभर हा भिजू घातलेला होता आणि हा जे काही पाणी जमलेलं आहे आपण ते पाणी आता ह्यांनी बाहेर काढलं आणि अशा प्रकारची पेस्ट आता या ठिकाणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय.
असं काढायचं पाणी.
पुढे काय काय करायचं?
रव्याची चीक तयार झाली आहे.
हां, ओके.
चीक. आणि जितका रवा आहे तितका आपण पाणी ठेवून घेऊ आदानला.
Okay okay. हां मित्रांनो, आता हा जितका रवा आपल्याला दिसतो की ह्या भांड्यामध्ये अगदी तेवढ्याच आकाराचं पाणी आपण दुसऱ्या या ठिकाणी पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे.
जितकं चीक आहे तितकंच पाणी ठेवलेलं आहे. त्यातलं आपण थोडंसं पाणी काढून घेऊ, कारण की एक्स्ट्रा पाणी जास्त झालं की पाणी काढता नाही येणार, कमी पडलं तर टाकता येईल आपल्याला, त्यासाठी थोडंसं काढून घेऊ.
बरं बरं, ओके. आता मित्रांनो, या ठिकाणी त्यातलं थोडंसं पाणी दुसऱ्या पातेल्यात काढलेलं आहे आणि गरजेप्रमाणे आपण ह्या रव्यातील पाणी पुन्हा घालणार आहे, बरोबर?
ओके.
Okay okay. आता हे काय आहे? हे
चवीनुसार मीठ टाकायचं आता.
चवीप्रमाणे मीठ टाकायचं. Okay okay. अंदाजे करताय काय?
चवी हा अंदाजे टाकायला. हे आहे पापडखार.
हां, हे पापडखार. हे काय पापडखार?
हो, 0.75 चमचा टाकायचा.
काय काय हे पापडखार म्हणजे काय?
पापडखार एक असतो पापड बनवण्यासाठी कुरडया.
हा मसाला आहे का?
हा पापडखार तितकं टाकून घेऊ.
हो, मसाला म्हणा की मग. हो, ओके, ठीक आहे, ठीक आहे.
तर मित्रांनो, आता याच्यामध्ये पापड खार नावाचा मसाला टाकलेला आहे आणि ह्या ठिकाणी आता हा रवा अगदी एखाद्या दहीसारखा दिसतोय मला अगदी. आता याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकायची. हे बघा,
तुम्हाला थोडीफार जास्त लागत असेल तर टाकत जायचं.
एक चमचा किंवा आणखी 1.5 किंवा 2 पण आपण टाकू शकतो ना.
हो, त्याला छान मिक्स करून घ्यायचं.
तर हे हां
आणि हे चीक आहे, हळूहळू टाकून घ्यायचं की गाठी व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी गॅस बारीक करून घ्यायचं पहिले.
हां हां
गॅस बारीक केलेला आहे, आता हे चीक टाकायचं
आता हे रव्याचं काही चीक आहे ते आपण याच्यामध्ये टाकत आहोत आणि हे टाकून त्याला हलवायचं.
की गाठी होऊ नये.
याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या गाठी होऊ नये याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. बघा, अशा प्रकारे हे त्याला हलवत राहायचं जेणेकरून ह्या गाठी व्हायला नाही पाहिजे.
हलवायचं.
आता पुढे
आता हे वालं पाणी ह्याच्यात मिक्स करून धुवून टाकायचं. गरम पाणी आहे. आता ह्याला कंटिन्यू हलवत राहायचं. हलवत राहायचं. फास्ट केलं.
गॅस फास्ट केलेला आहे का?
हो, थोडंसं 1-2 मिनिट करायचं, परत बारीकवरच शिजवून घ्यायचं आपल्याला पूर्ण रवा.
तर मित्रांनो, आता ह्याला आपण हलवूया. ह्याला एवढं हलवायचं की याच्यामध्ये कुठल्याही गाठी होता कामा नये. ह्या गाठी याच्यामधल्या फुटल्या पाहिजेत, म्हणून हा पळीचा जो मागचा भाग आहे तर तो अगदी खाली बुडाला असा खाली घरटून आपल्याला घ्यायचा आहे हे. तर त्याच्यामुळे चांगल्या प्रकारची पेस्ट किंवा एक चांगल्या प्रकारे कुरवडा करायला आपल्याला हे मटेरियल तयार होईल. तर असं आपण याला हे घालूया. बघा मित्रांनो, कुरवडा खायला फार वेळ लागत नाहीये, परंतु बनवायला मात्र खूप वेळ लागतो. कुठलाही असंच आहे. आणि याचे पापडं फारच टेस्टी लागतात. एकदा तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा, खूपच सोपी अशी रेसिपी आहे आणि आपल्या रोजच्या आहारामध्ये पापडं ही आवश्यक असतात आणि टेस्ट लागण्याकरता आपण अनेक प्रकारचे पापड देखील वापरत असतो.
खायला टेस्टी.
तर अशा प्रकारे हे पेस्ट चांगली होत आहे. हे बघा, ह्याला सतत हलवत राहायला पाहिजे, कारण थोडा जर आपण ह्या ठिकाणी थांबलो तर याच्यामध्ये गाठ्या होण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे चांगल्या कुरवड्या तयार होत नाहीत. थोडं पाणी पिवायला लागले. तर मित्रांनो, आता ह्या ब्लॉग करण्याच्या भानगडीमध्ये मला हे सर्व रेसिपी मला करावे लागतात, हे विशेष महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही देखील आपल्या पत्नीला, मिसेसला आपण देखील तुम्ही त्यांच्या कामात हेल्प करा.
शिकता येतं.
तुम्हाला बरीच काही हे रेसिपी किंवा इतर काही काम आपल्याला शिकता येतात आणि खूप मजा वाटते स्वयंपाक करण्यामध्ये. <laughs> मला काय पूर्ण स्वयंपाक येत नाही आहे, परंतु मी आपला जे जे काही आता रेसिपी किंवा ब्लॉगच्या निमित्ताने मी प्रयत्न करतोय आणि ते शिकतोय. तर आता हे आपण थोडंसं आणखी हलवूया. खूप आता हे घट्ट झालेलं आहे आणि थोडंसं कॅमेरा इथं दाखवा आतमध्ये, आपल्या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी बघू द्या की अशा प्रकारे आता हे घट्ट होत आहे.
पकड ना, पकड. चिमटा घ्या ना.
आता हे ह्याला थोडंसं चिमट्याने घट्ट पकडूया, कारण आता घट्ट झाल्यामुळे हे हलवणं देखील मुश्किल झालेलं आहे. मला अजूनही आठवते मित्रांनो, गावाकडे आमची आजी वगैरे अशा प्रकारच्या कुरवड्या करायची. एक बाज राहायची, त्या बाजावरती ह्या सर्व पापडं कुरवड्या करायची, तेही मला आठवण येते. तुम्हाला देखील तुमच्या लहानपणीचं जीवन किंवा तुमचे आजी आजोबा, तुमचे आईवडील अशा प्रकारे गावाकडे किंवा कुठं कुठं असे पापडं करत असेल तर आता बघा किती वर्षानंतर हा फरक पडतोय किंवा कुठल्या तर निमित्ताने ह्या ठिकाणी असं पापड करण्याची आता वेळ आलेली आहे. चला तर आता हे आपलं हे रेसिपी आता हे पूर्ण हलवून झालेलं आहे आणि खूप चांगल्या प्रकारची पेस्ट या ठिकाणी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, आता आपण जरा हात पण फार दुखतंय. ओके, बघा मिसेस रेणुका, बघा झालं का तयार?
हो, अजून शिजायला पाहिजे पूर्ण. ही गॅस बारीक करूनच ठेवायचं, आणखी फास्ट केलं गाठी होतात.
अजून व्हायला पाहिजे. हां, बरं बरं बरं,
अजून शिजलं पाहिजे.
अजून थोडंसं झालं पाहिजे. हां, आता ही रेसिपी मित्रांनो जवळपास झालेली आहे, सर्व तयार आहे.
झालेले आहे. एक 5 मिनिट झाकून ठेवायचं आपल्याला.
हां,
झाकल्याने वाफेने चांगलं शिजलं जातं. चांगलं शिजलं तर कुरवडे तुटत नाही आहे आणि नाही शिजले की कुरवडे तुटत असतात.
बरं बरं बरं, तुमच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी चवीनुसार मीठ आणि पापड खार म्हणून एक तो एक मसाला, आणखी पाणी, रवा, इतकंच.
चला आपण मीठ, तीळ, रवा आणि
आणि तीळ, तीळ एक ते 2 चमचे तीळ.
तीळ.
तर एवढंच याला मटेरियल लागतं. खूपच सोपं आहे हे करायला आणि वर्षभर हे तुम्हाला पापडे खायला मिळतात किंवा हे टिकून राहतात वर्षभर. खूपच.
जितकं पाणी ठेवलं होतं त्यातलं इतकं पाणी उरलेलं आहे, त्याच्यामुळे काढून घ्यायचं थोडंसं, कारण की एक्स्ट्रा झालं की ते पातळ होतं, कुरवडी व्यवस्थित येत नाही.
म्हणजे त्या ठिकाणी गरजेप्रमाणे पाणी टाकून आपण आता हे सर्व पेस्ट तयार केलेले आहे.
चला आता.
तर मित्रांनो, तोपर्यंत आता नाश्ता करूया.
नाश्ता नाही, आपण जेवणच करायचं.
जेवणच करायचं का? बरं बरं बरं, चला बसा जेवायला. मित्रांनो, आता मला कामाला पण जायला आता उशीर होतोय आणि लवकर लवकर 10 मिनिटामध्ये आता हे नाश्ता नाही तर हा डायरेक्ट जेवण आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, आता तुम्ही जेवायला या. आपण सकाळचा नाश्ता बोलतो पण नाश्ता नाही आहे. हे चपाती आहे, ही भाजी आहे, हरभऱ्याची भाजी आहे आणि हे
ते डाळ आहे.
कशी डाळ आहे?
तुरीची डाळ.
ही तुरीची डाळ आहे आणि हे भात.
आणि भात आहे. चला,
तर आता जेवणच करूया. आणि कारण पूर्वीच्या काळामध्ये आपले सर्व आजी आजोबा सकाळी सरळ ते जेवायचे. नाश्ता वगैरे हा प्रकार आत्ता शहरामध्ये आल्यापासून आलेला आहे आणि जेवण सगळं चांगलं असतं नाश्त्यापेक्षाही.
आम्हाला गावासारखी सवय आहे सकाळ सकाळी जेवण.
हां, तर गावाकडच्या अनेक चांगल्या गोष्टीचं आम्ही अनुकरण करतो आणि त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. तर मित्र हो, तुम्ही पण जेवायला या.
आता हे ओपन करून बघू.
वा, खूपच छान.
छान शिजलेलं आहे.
असं वाटतं का शिरा आहे <laughs> है ना?
नाही, चिक चांगलं झालं होतं हे. गाठी वगैरे काही नाही झाल्या.
खूपच छान झालेलं आहे. याच्यामध्ये एकही गाठ झाली नाही आहे. हे बघा, Okay okay.
व्यवस्थित झालं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे असलं एक ह्याचं करायचं, मोठं छोटं तुम्हाला जे आवडेल ते त्याच्यात चाळणी टाकून घ्यायची.
हे काय?
कुरवडीची चाळणी. आता याच्यात थोडं थोडंसं आपण हे करून यात भरून घेऊ. गॅस बंद करून घेतलं तरी चालेल. असं चमच्याने भरून घ्यायचं.
मित्र हो, कुरवड्या करण्याची ही चाळणी आहे, साचे आहे आणि ह्याच्यामध्ये चमच्याने असं भरून घ्यायचं. हे बघा, आणि भरून घेतलं की त्याचा साचा जो आहे बाजूला तर तो त्यात टाकायचा आणि ह्या ठिकाणी कुरवड्या करायच्या.
चांगलं दाबून भरून घ्यायचं, कारण की कुरवडी
कुरवड्या ह्या तुटणार नाही याची काळजी घेताना तर हे पूर्णपणे भरून घ्यायचं.
आता हे लावून घ्यायचं आहे.
बरं.
गरम आहे थोडंसं, यासाठी कपडा घ्यायचा थोडं.
कुरवड्या करण्याची मशीन आहे नाही?
हो,
तर हे सुद्धा आपल्याला लागतं. कुरवड्या करण्याचं मशीन आपल्याला खरेदी करून घ्यावं लागेल मित्रांनो.
आपल्याला उन्हात पण टाकता येतं. आता आपण ताटात टाकून वरती ठेवून टाकायचे. हे तोपर्यंत झाकून ठेवायचं, हे थंड होऊ नाही द्यायचं. हे बघा असं टाकायचं,
ओके. अरे वा, खूपच छान, खूपच छान, अप्रतिम, व्हेरी गुड.
असे टाकायचं.
वा वा वा.
तुम्हाला छोटे मोठे तुम्हाला जसे आवडेल तसे टाकायचं. चला आता हे संपलं आहे, परत भरून घेऊ
परत भरायचं. ओके. आता ताटामध्ये घेऊन वरती ठेवायचं उन्हाला.
उन्हाला.
मित्रांनो, ह्याला ऊन दिलं पाहिजे. तुमच्या घराच्या बाहेर किंवा वर टेरेसला देखील तुम्ही ह्याला ऊन देऊ शकता. उन्हात हे चांगले वाळतात.
परत भरून घेऊ,
ओके.
नाही भरता येणार तुम्हाला.
अगदी हे गच्च भरायचं जेणेकरून ह्या कुरवड्या तुटणार नाही याची काळजी घ्यायची मित्रांनो.
मशीनला इथं बटन आहे, त्याला असं दाबलं की वरती जातं.
बर. आणि हे याला असं वरती त्याला पॅक करून घ्यायचं.
पॅक करून घ्यायचं, लावून घ्यायचं.
पॅक झाल्याच्या नंतर
चल
आता मी देखील हा पहिला प्रयत्न करतोय, बघूया मला कुरवड्या येतात का.
सावकाश सावकाश, तोडू नका, दाबा ना, आणखी दाबा, सारखे दाबा लागेल ते. असं नसतं, हे असं करायचं असतं. सोडा, ते तुटले जाते तसं. सोडा सोडा, हे आहे ना असं दाबायला,
असं आहे काय? हां हां. Okay okay, समजलं.
असं पण असं सोडायचं.
चला.
समजलं?
तर मित्रांनो करूया.
<laughs>
मित्रांनो, चला, मला जमलेलं आहे. वा, खूपच मजा आली. या ठिकाणी संपलं. आता अजून एक करतो शेवटचं.
पहिलं तुटली गेली तुमची.
पहिले तुटली होती, आता दुसरी छान आली.
दुसरी चांगली आली.
आणि आता हे पण छान आले.
तिसरी पण चांगली आली.
चला, हे खूपच छान झालेलं आहे.
चला आता.
तर जमलं आपल्याला. तर मित्रांनो, तर अशा ह्या कुरवड्या करून झालेल्या आहेत आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही देखील आपल्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि नेहमी आनंदी राहा. Thank you, bye. भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.